नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना दोन प्रलंबित मागण्या आगामी काळात पूर्ण होतील असं हाती येत आहे. राज्यातील एक मागणी पुढील महिन्यात पूर्ण होईल, तर दुसऱ्या मागणीबाबत आगामी काळात सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. केंद्रातील सरकारने मार्च महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्याहून पंचावन्न टक्के इतका केला आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढला. महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्तासुद्धा आता सुधारित केला जाणार आहे. देशातील विविध राज्यामधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रात धर्तीवर पंचावन्न टक्के इतका करण्यात आला आहे. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान, गुजरात, तामिळनाडू राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता नुकताच सुधारित करण्यात आला असून आता महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्तासुद्धा सुधारित होईल अशा असं समजते. सध्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के इतका असून यामध्ये दोन टक्क्याची वाढ होणार आहे आणि ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू राहील. पुढील महिन्यात म्हणजे जुलै महिन्यात याबाबतचा अधिकृत निर्णय निर्गमित होऊ शकतो असा सुद्धा दावा केला जातो आहे. ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहणार असल्याने जानेवारीपासूनचीच महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यात वर्ग केली जाणार आहे. राज्य महाराष्ट्र राज्यातील अ ब क अ ब क आणि क संवर्गातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय अठ्ठावन्न वर्ष इतकं आहे, तर दुसरीकडे ड संवर्गातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचं वर वय हे साठ वर्ष इतकं आहे. केंद्रातील कर्मचाऱ्याचं बोलायचं झालं तर केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वयसुद्धा साठ वर्ष आहे आणि राज्य काही जवळपास पंचवीसहून अधिक राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचं वयसुद्धा साठहून अधिक आहे. त्यामुळे राज्यातील अ ब आणि क संवर्गातील राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्तीचं वयसुद्धा केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर साठ वर्ष एवढं झालं पाहिजे अशी मागणी उपस्थित केली जात आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.